akshay shinde प्रकरणी आता हायकोर्टात सुनावणीला सुरुवात झालेली आहे. ही अपडेट आपण पाहतो. या प्रकरणातली एन्काउंटर प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशीची मागणी ही करण्यात आली. अक्षयला शारीरिक इतकी ताकद नाही की तो पोलिसांची बंदूक हिसकावेल, अशा प्रकारचं म्हणणं हे वकिलांनी मांडलेलं आहे. प्रतिनिधी निकेश शार्दूल आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले, त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. निकेश, सुनावणीला सुरुवात झाली आहे, काय काय नेमकं घडतंय सुनावणीमध्ये? काही कारणास्तव निकेश शार्दूल यांचा आपल्याशी संपर्क तुटलेला आहे. मात्र बातमी आपण पाहतोय, akshay shinde प्रकरणात हायकोर्टात आता सुनावणीला सुरुवात झालेली आहे. एन्काउंटर प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशा प्रकारची मागणी आहे. तर अक्षयला शारीरिक इतकी ताकद नाही की तो पोलिसांची बंदूक हिसकावेल, अशा प्रकारचा युक्तिवाद हा वकिलांकडून केला गेल्याची माहिती आहे. सध्या सुनावणीला सुरुवात झालेली आहे. प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत जोडले गेलेत, आपण त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. निखिल, सुनावणीला सुरुवात झालेली आहे, काय नेमकं न्यायालयामध्ये घडतंय?
नक्कीच आपण पाहिलं तर न्यायालयामध्ये संपूर्णपणे सुनावणी सुरू आहे. आज सकाळी तर रेवती डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी सुरू असताना या संपूर्ण घटनेचा आहे तो घटनाक्रम कोर्टामध्ये सांगण्यात आला आणि त्याच्यानंतर या घटनाक्रमाच्या नंतर कोर्टाने देखील जे सवाल आहे तर ते केलेले आहेत. akshay shinde याच्या प्रकरणात सुनावणी झाल्याच्या नंतर सरकारी वकिलांनी मात्र अर्धा तास आहे तो मागून घेतलेला होता आणि याच प्रकरणी आहे ते पुढील बाबी आता त्या ठिकाणी ठेवण्यात आले. कायद्यानुसार एन्काउंटर प्रकरणी पोलिसांनी FIR दाखल केला पाहिजे हे देखील कोर्टात सांगितलेलं आहे आणि त्यासोबतच आधी एन्काउंटरच्या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे हे कोर्टाने या ठिकाणी ऐकून घेतलेलं असताना akshay shinde यांच्या आईनी प्रामुख्याने जेलमध्ये काय संभाषण झालं आणि जेलमध्ये akshay शिंदेंनी त्यांच्या आईला काय सांगण्यात आलेलं आहे या संदर्भात सगळी माहिती आहे ती दिलेली आहे. त्यामुळे कोर्टाने उच्चस्तरीय समिती आहे ती स्थापन करण्यासाठी सांगितलेली आहे. त्यामुळे आता उच्चस्तरीय समिती आहे ती स्थापन झाल्याच्या नंतर या संबंधित प्रकरणाचा जो आहे तो तपास करण्यात येणार आहे. ही सुनावणी आतापर्यंत सुरू आहे आणि या प्रकरणी आता CID कडून देखील जो तपास आहे तो सुरू ठेवण्यात आलेला आहे. या प्रकरणी CID कडून आता akshay शिंदेच्या आई वडिलांचा जबाब आहे तो नोंदवला जाणार आहे. विक्रांत,
धन्यवाद निखिल दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर या प्रकरणात आणखी काय काय अपडेट समोर येतात या संदर्भात आपलं लक्ष असंच असणार आहे.